मूल तालुक्यात विविध लोकोपयोगी विकास कामे हाती घेण्यात आली आहे. मुख्य रस्ता, पाणीपुरवठा योजना, स्टेडियम, डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वाचनालय तसेच शंभर खाटांचं उपजिल्हा रुग्णालय, कृषी महाविद्यालय, महिलांच्या पंखांना बळ देणारे सर्वोत्कृष्ट शूरवी महाविद्यालय यासारखे मोठे प्रकल्प उभे राहत आहेत. मूल तालुक्याचा चेहरा मोहरा बदलवण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. सर्वांगीण विकासातूनच हा तालुका महाराष्ट्रात अव्वल करण्याच्या दृष्टीनं कार्य करण्यात येत असल्याचं राज्याचे वने, सांस्कृतिक कार्य व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलेलं आहे. मूल नगर परिषद क्षेत्रातील विविध विकास कामांच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते.
देशभक्ती ना हो क्षणिक उबाल, मन में पले वह पूरे साल. तीनशे पासष्ट दिवस जेही मी करतो ते देशासाठी माझा वाटा आहे या भावनेने करा.
हे असे का कार्यक्रमात आल्यावर निवेदन द्यावं लागणं हे काही खूप चांगलं नाही आहे. त्याच्यापेक्षा आपण आपल्या मतदारसंघाचा एक मास्टर प्लॅनच केला पाहिजे आणि निवेदनासाठी लोकांनी कार्यक्रमाची वाट पाहायची काही कारण नाही. आणि म्हणून या पंधरा दिवसात मी फिरतं जनसंपर्क कार्यालय सुरू करतो आहे, ज्या माध्यमातून तुम्ही निवेदन घेऊन यायचं नाही तर आमची गाडी तुमच्या गावात येईल, आमची गाडी तुमच्या वार्डात येईल आणि तुमचं जे काही निवेदन असेल ते घेईल. निवेदन हातात नसेल तर तुम्ही तोंडी सांगायचं, विषय घेऊन घेईल आणि टप्प्याटप्प्याने सर्व सोडवण्याचा प्रयत्न करेल. मग जर आम्ही हे मतदारसंघ आमचं कुटुंब समजतो, मग हे कुटुंब असेल तर तुम्हाला काही अडचणी असेल, त्रुट्या असेल सांगा, मी पूर्ण शक्तीने त्या त्रुट्या दूर करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करेन, तुमच्या पाठीशी उभा राहील. हा मूल महाराष्ट्रात चमकला पाहिजे हा माझा भाव असेल आणि यासाठी फक्त मला तुमच्या सदिच्छा हव्या आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. आज या भाजी बाजाराचं लोकार्पण हे पूर्ण झालं असं मी घोषित करतो.